Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
गेल्या आठवडाभरापासून पडणाऱ्या मुसळधार पावसानं अनेक बंधाऱ्यावरती पाणी आलं असून रस्ता खचणं, दरड कोसळणं अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. कागल तालुक्यातील कुरणी ते सोनाळी रोड पावसामुळे खचला असून लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचा रस्ता केला असून या ठेकेदारावर कारवाई करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष सचिन हचनाळे, बाळगोंडा मांगोरे, अशोक थोरवत, श्रीकांत कांबळे, सुनील पावले, शंकर नाधवडकर, शेतकरी आणि संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.